यालाही 1 सेंटीमीटर एक्स्ट्रा सोडतीये. ओके, ह्या पट्टीला पण 1 सेंटीमीटर एक्स्ट्रा सोडली, ह्या पट्टीला पण 1 सेंटीमीटर एक्स्ट्रा सोडली. का 6 आणि 7 सेंटीमीटर जर कापड असेल आपलं, ब्रेसर पट्टी असेल तरच सोडायची. आता हे गुंडाळायचं माप कसं हे दाखवते आधी, महत्त्वाचं, कारण जर खराब गुंडाळलं. आता हे मग पॅटर्न आपलं कधीपर्यंत आपल्यासोबत ठेवायचं, जोपर्यंत आपला ब्लाऊज शिवून होत नाही आणि आपण अंगामध्ये घालत नाही तोपर्यंत हे पॅटर्न आपल्यासोबत पाहिजे. नाही तर आता कापलंय ब्लाऊज आणि द्या फेकून, नाही, हे तुम्ही असं फोल्ड करायचं. ठीक आहे, कटोरी पूर्णपणे जिथे तुम्ही स्टेपलर मारले तिथून टोटली फोल्ड मारायचे. ब्रेसर पट्टी ही त्याच पद्धतीने, फ्रंट असा आहे, हा इथे पकडायचा आणि असा ठेवायचा. बाही
बाही
ते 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 ही बाही. आता हे पॅटर्न असं आहे, पहिलं खालच्या टक्स फोल्ड मारायचा, म्हणजे टक्स फाटू नये, परत वरून एक फोल्ड मारायचा आणि मग गोल गुंडाळी करायचा. आता बळं तरी फाटेल का हे? फाडायचा प्रयत्न केला तरी फाटणार नाही सहजासहजी.
हं.
जेव्हा तुम्ही कात्री लावता ना तेव्हा फाटेल.
हो.
आणि शक्यतो लहान मुलांच्या हातात ब्लाऊज होईपर्यंत पेपर पॅटर्न कटिंग अजिबात जाता कामा नाही.
नाही.
आता ह्याच्यावर तुम्ही नाव टाकून ठेवायचं ज्याचं आहे त्याचं, हे पूर्ण फॉलो करायला शिका.
हं. हं.
आता हे अशा प्रकारे आपलं पॅटर्न मार्किंग करून झालेलं आहे. आपल्याला कटिंग करायचं आहे.
हं.
हे ब्लाऊज मी दाखवतीये, नेक्स्ट ब्लाऊज तुला कटिंग करायचं आहे. जेव्हा कटिंग करतो तेव्हा कापड कुठेही हलवायचं नाही, आपण स्वतः कितीही फिरलं तरी चालतं.
नाही. हं. हं.
हे बघ, आता हे जे आहे एकदम आपण जिथे मार्किंग केलंय त्याच पॉइंटवर कापायचंय, कमी नाही आणि जास्त नाही.
हं. जास्त नाही.
जे शिकणारे आहेत त्यांनी त्या स्ट्रिक्ट आवर्जून फॉलो करायचं आता, जेणेकरून तुम्हाला कुठलाही प्रॉब्लेम येत नाही.
एक.
आता हे कापड हलवती का मी जरा तरी?
नाही.
आधी बॅकच टाकलाय म्हणजे बॅक कटिंग करायचं असं नाही.
हं. हं.
ठीक आहे,
हं.
आपण स्वतः कपड्याच्या भोवती पूर्ण फिरलं तरीही चालतं, कपडा हलवायचा नाही.
हं. नाही.
जेव्हा तुम्ही टोटली ट्रेन होता तुम्हाला कॉन्फिडन्स येतो की कापड हलवलं तरी कापड सरकणार नाही, त्यावेळेस हलवलं तरी थोडंफार चालतं.
हं. हं.
पण जोपर्यंत तुमचा हात बसत नाही. काय केले मी, खालच्या छटक्याला पॉईंटला छटके मारले, वरचा पॉईंट इथं आहे, मी काहीही त्याला करत नाही.
हो. हो. हो.
अशा प्रकारे आपण बॅक कट करतोय. आता बॅकचा जो गळा आहे, जर गोल चौकोनी डायरेक्ट ब्लाऊजवर करणार असेल आपण, तर इकडे बघ, हे सरळ कापते, ठीक आहे. आणि ही पट्टी मी सरळ आपल्याला जेवढा गळा आहे त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त कापते. आता ही पट्टी जी आहे ती 6 सेंटीमीटर किंवा 7 ते 8 सेंटीमीटर पाहिजे आपल्याला. किती पाहिजे? 7 ते 8. ही काच बटन पट्टी आहे. काय? काच बटन पट्टी किंवा हुकलूक पट्टी. मी काय केले, हुकलूक पट्टी गळ्यात काढून घेतली आहे. हा बॅक आहे आपला. आता मी कापतीये ज्या पट्ट्या आपण मार्किंग केल्या, तर कुठल्या ह्या पट्ट्या, ह्या पट्टीचं नाव काय आहे?
ब्रेसर पट्टी.
ब्रेसर पट्टी. हे महत्त्वाचे पॉइंट आहेत, हे लक्षात ठेवायचे. एवढं डीपमध्ये आपण शिकवतो, त्याचा फायदा काहीतरी झाला पाहिजे. आता तुम्ही पैसे भरता, जर तुम्ही चांगलं शिकलात, पुढे जाऊन दुकान टाकलं किंवा स्वतःचे ब्लाऊज शिवून कस्टमरचे शिवले तर 2 पैसे मिळायला तयार होतात. हे आपल्याला 4 पट्ट्या लागतात साध्या ब्लाऊजला. साधा ब्लाऊज म्हणजे बिना अस्तरचा. ह्या 2 आणि ह्या 2, ठीक आहे. हे झाला फ्रंट. आता आपल्याला काय कापायचंय, ही काय झाली काच बटन पट्टी, ओके. आता आपल्याला कटोरी आणि बाही कापायची, पण ह्या कटोरीची आणि बाहीची फक्त मी अलीकडे ओढले, हलवलं नाही, म्हणजे सरकवलं नाही, ठीक आहे. अलगद ते कॉटनचा कपडा असला मग प्रॉब्लेम नाही येत हलवलं तरी, पण ज्यावेळेस तुमचा सिल्कचा कपडा असतो त्यावेळेस हलवलेलं बिलकुल चालत नाही, त्याच्यामुळं तुम्ही ते गोल गोलच फिरून कापायचं असतं, ठीक आहे. आता मी ही कटोरीचा आकार कापून घेते. कुठेही कमी आणि कुठेही जास्त कापायचं नाही. आता ही बाही कापायची. या पट्टीला खाली काय असतं, फोल्ड पट्टी असते. अस्तरच्या ब्लाऊजला फोल्ड पट्टी नसती. एवढी जे तिरकं मारले हे फोल्ड होतं हे आणि याला आपण हातशिलाई करतो. लक्षात येईल? ठीक आहे. त्याच्यामुळं याचा काही प्रॉब्लेम नसतो. आता हे तुम्ही मार्किंग केलेलं कापून घेतलंय. काय काय कापून घेतलंय?
बॅक.
बॅक, बॅक पाठीचा भाग, बाही, कटोरी, काचबटन पट्टी, फ्रंट, ब्रेसर पट्टी. हे एवढं आपलं प्रॉपर कटिंग झालं. आता आपल्याला गळपट्ट्या, उरलेल्या कापडामध्ये गळपट्ट्या आणि कमरपट्ट्या काढायच्या आता. ठीक आहे. आधी गळपट्ट्या काढून घ्यायच्या, आपल्याला लागतात तेवढ्या. आता हे कापड जे आहे ते क्रॉस कुठे आणि हाफ क्रॉस कुठे तुला सांगते. हे जे आहे ते सरळ आहे. ठीक आहे. हे आहे ते फुल क्रॉस आहे.
हो.
हे आहे ते हाफ क्रॉस आहे. हाफ क्रॉस म्हणजे काय? थोडंच ताणतं. फुल क्रॉस म्हणजे काय? फुल ताणतं. ओके. तर आपल्याला पट्ट्या काढायच्या आता. ही जी पट्टी आहे ना ही अशी ठेवायची, जिथे फुल क्रॉस तुमचं कापड आहे तिथे ठेवायची. आता पट्टीच्या सहाय्याने याला मार्किंग करून घ्यायची, जेणेकरून तुम्हाला सोपं जाईल. तर इकडे बघ, हे 3.5 सेंटीमीटर मार्किंग करायची. किती?
चालेल.
तुम्ही शिकता त्याच्यामुळे तुम्हाला 3.5 सेंटीमीटरचीच पट्टी लागती, लहान करता येत नाही. ज्यावेळेस आपल्याकडं कापड कमी असतं त्यावेळेस आपण थोडीशी लहानही करू शकतो, पण शिकण्यासाठी हे जमत नाही.
नाही.
शिकण्यासाठी पट्टी तुम्हाला मोठीच लागते. आता हे जे तिरके भाग आहेत जास्त ठेवायचे नाही, तर थोडे थोडे कापून टाकायचे. ठीक आहे. हे जे घेतले मी गळपट्टी कापून घेतली आहे, हे तिरके भाग पण कापून घेतले. 3.5 सेंटीमीटरची मी पट्टी तयार केली आहे. ओके. आता एवढी ही पुरणार नाही असं मला वाटते, म्हणून मी थोडंसं अजून काढते. आता मी हे ओपन केलं कापड उरलेलं,
हो.
याच्यामध्ये आता काही निघणार नाही आहे. हे उरलेलं कापड ओपन केलं आहे, याचाही फुल क्रॉस कुठे चेक करायचा आणि मगच पट्टी काढायची. ठीक आहे. आता मी याच्यामध्ये अजून 2 पट्ट्या एक्स्ट्रा काढते, कारण मला जर उरली तरी चालती पट्टी, पण आपला सगळा टोटली ब्लाऊज पीस जर संपला आणि आपल्याला कमी पडते पट्टी असं जर वाटलं तर त्यावेळेस प्रॉब्लेम येतो, आपल्याकडं कापडही नसतं आणि पट्टीही कुठून काढू शकत नाही.
नसतं.
आता हे एवढ्या मी पट्ट्या गळपट्ट्या काढल्या, आता माझ्या अंदाजानुसार तेवढ्या लागतात.
हो.
ठीक आहे.
आता हे जे उरलेलं कापड आहे, अजून उरले, याच्यामध्ये तुम्हाला 4 सेंटीमीटरची कमरपट्टी लागते. ती सरळच काढायची असते. कशी? सरळच काढायची असते कापडामध्ये. जसं तुम्हाला कापड सरळ आहे त्याच कापडामध्ये काढायचे. आता हे उरलेलं कापड एवढंच आहे. आता 80 सेंटीमीटरमध्ये ब्लाऊज होत नाही, पन्ना कमी यायला लागलाय त्याच्यामुळे. पहिला 80 सेंटीमीटरमध्ये मस्त असा ब्लाऊज व्हायचा. आता कपड्याचा पन्ना कमी यायला लागलाय, त्याच्यामुळं ब्लाऊज होत नाही. हे बघ, आता मी ही 4 सेंटीमीटरची पट्टी काढली, ही 4 सेंटीमीटरची काढली, याच्यामध्ये अजून एक 4 सेंटीमीटरची पट्टी मी ॲड केली. ठीक आहे. आता हे माझ्या झाली कमरपट्टी. सगळं कटिंग करून झालेलं आहे. हे कापड उरले, एवढी पट्टी उरली, ही एक्स्ट्रा पट्टी मी त्याच्यामध्ये टाकून ठेवतीये. जर कुठे कमी जास्त पडली तर असावं. आता ह्या चिंध्या फेकण्याच्या लायकीच्या झाल्या, बरोबर? काही याच्यात नाहीये. तरीही जोपर्यंत आपला ब्लाऊज होत नाही तोपर्यंत ह्या टोटली चिंध्या गुंडाळून व्यवस्थितच ठेवायच्या. ठीक आहे. जेव्हा आपला ब्लाऊज होईल पूर्ण, आपण अंगामध्ये घालू, तेव्हाच ह्या चिंध्या फेकल्या जातील. जे एखादं चुकून कट वगैरे लागला तर कव्हर करण्यासाठी चिंधी गरजेची असते. हे झालं आपलं कटिंग टोटली. ठीक आहे. आता हे कटिंग असं टाकलं आपण, ते पूर्ण गुंडाळी करायची आणि बांधून घ्यायचं चिंधीने. आता आपण स्टिच कधी करणार आहेत तेव्हा हे सोडायचं. ठीक आहे. हे अशा प्रकारे आपलं ब्लाऊज कटिंग झालेलं आहे.